Hello everyone, welcome to Double Academy Pune. आज आपण बघणार आहोत नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस जाहिरात आलेली आहे. त्यामध्ये आपल्याला कागद कागदपत्रे कोणती लागणार आहेत हे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचे आहे, व्हिडिओ लाईक करायचे आहे आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घ्यायचं आहे. त्याआधी बघा, आता गुढीपाडवा निमित्त आपण ऑफर ठेवलेली आहे. थर्टी फर्स्ट तीस मार्च दोन हजार पंचवीस ला गुढीपाडवा आहे, त्यानिमित्त आपण ऑफर ठेवलेली आहे. आपली ऑफर दोन हजार रुपयामध्ये तुम्हाला कोणती पण बॅचेस घेतले तर तुम्हाला फक्त तुम्हाला फक्त दोन हजार रुपयामध्ये मिळणार आहे. प्लस वन इयर व्हॅलिडिटी असणार आहे. एका वर्षापर्यंत तुम्ही बॅचेस कधी पण बघू शकता. ही ऑफर तुमच्यासाठी फक्त थर्टी फर्स्ट मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत व्हॅलिड आहे. यामधून तुम्ही कोणती पण बॅचेस घेतले किंवा आपले सिव्हिल इंजिनिअरिंगचे W R D, Mahatransco, M G P, B M C या नवी मुंबई यासारख्या सर्व बॅचेस तुम्हाला फक्त दोन हजार रुपयामध्ये मिळणार आहे. आपण हे all right blueprint batch start केलेली आहे. ही बॅच आपण फक्त सिव्हिल इंजिनिअरिंग साठी स्टार्ट केलेली आहे. यामध्ये बॅचचे फीचर्स आहेत, जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर असणार आहेत. प्लस जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांच्यासाठी आपण टेस्ट सिरीज आणि ई बुक्स पण मोफत स्वरूपामध्ये देणार आहोत. व्हिडिओ डाउनलोड सुविधा, लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही eight three two nine five eight eight six two five या नंबरवर कॉल करू शकता. त्यासोबतच बघा, आपल्याला जे प्रमाणपत्र आणि कागदपत्र लागणार आहेत ते आपण आता बघत आहोत. यामध्ये तुम्हाला अर्जदाराच्या माहितीपर असणारे स्वयंघोषणापत्र, शैक्षणिक अर्हतेबाबत कागदपत्र लागणार आहे, त्यानंतर वयाचा पुरावा लागणार आहे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटनाशी असल्याच्या बाबतीचा पुरावा सुद्धा लागणार आहे, वैध नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, तुम्हाला नॉन क्रिमिनल सुद्धा फॉर्म फिलिंग लागणार आहे, पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा लागणार आहे आणि दिव्यांग व्यक्तीवाला दिव्यांग व्यक्ती असण्याचा पुरावा, माजी सैनिक असल्याचा पुरावा, खेळाडूंसाठी आरक्षण करिता पात्र असल्याचा पुरावा, अनाथ आरक्षण असल्या अनाथ अनाथ साठी आरक्षण असल्याचा पुरावा, अराखीव महिला, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ आरक्षण दावा असल्याच्या अधिवास प्रमाणपत्र सुद्धा लागणार आहे. राखीव प्रवर्गातील निवड झालेल्या उमेदवारांना प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र सुद्धा लागणार आहे. त्यासोबत विवाहित स्त्रियांच्या नावात बदल झालेला असेल त्यांचा पुरावा सुद्धा लागणार आहे. मराठी भाषेच्या ज्ञान असल्याचा पुरावा, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र सुद्धा लागणार आहे. महाराष्ट्र राज्याच्या अधिवासी असल्याच्या प्रमाणपत्र म्हणजे डोमेसाईल डोमेसाईल सुद्धा लागणार आहे तुम्हाला. यामध्ये पदवीधर पदवीधारक अंशकालीन असल्या प्रमाणपत्र, तुमची पदवी झालेली असेल त्याचे सुद्धा प्रमाणपत्र तुम्हाला लागला लागणार आहे.
त्यानंतर प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र आणि भूपंग भूकंप भूकंपग्रस्त प्रमाणपत्र सुद्धा लागणार आहे. त्यासोबत हे आपले यासोबत तुम्हाला आधार कार्ड, आपला आधार कार्ड, फोटो हे सगळं तुम्हाला यासाठी लागणार आहे. त्यासोबतच बघा, हे आता आपण कागदपत्रे आणि प्रमाणपत्रे बघितलेली आहेत आपल्या एक्झाम फॉर्मसाठी. त्यासोबत आपण गुढीपाडवा निमित्त अकॅडमीमध्ये ऑफर ठेवलेली आहे. ऑफर फक्त थर्टी फर्स्ट मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतच व्हॅलिड आहे. आपल्याला कोणती पण बॅचेस आपण घेतली तर फक्त दोन हजार रुपयामध्ये भेटणार आहे. प्लस त्यासोबत आपण वन इयर व्हॅलिडिटी देत आहोत आपण. त्यासोबत नवी मुंबई महानगरपालिकेसाठी सुद्धा आपले जे सिव्हिल इंजिनिअरिंगचे पद आहे, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, या पदासाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. त्यासोबतच बॅचचे फीचर्स आहेत जुन्या प्रश्नपत्रिकाचे विश्लेषण, तांत्रिक विषयांचा भरपूर सराव, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर, प्लस जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांच्यासाठी आपण टेस्ट सिरीज आणि ई बुक्स मोफत स्वरूपामध्ये देत आहोत. व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. ही ऑफर तुमच्याकडे फक्त थर्टी फर्स्ट मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतच व्हॅलिड आहे. तुम्हाला ऍडमिशन करायचे असेल तर तुम्ही eight three two nine five eight eight six two five या नंबरवर कॉल करू शकता किंवा तुम्हाला काही बॅचेस बद्दल इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता. ही ऑफर फक्त तुमच्याकडे थर्टी फर्स्ट मार्च पर्यंतच आहे, तर तुम्हाला लवकरात लवकर ऍडमिशन करून घ्यायचं आहे. त्यासोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि आपला व्हिडिओ आपल्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करायचे आहे. Thank you.